लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जयंत आणि जान्हवीच्या लग्नाची सर्व शॉपिंग झालेली असते आणि घरामध्ये लग्नाची सर्व गडबड सुरू असते. परंतु भावनाचं मन मात्र दुःखी असतं. तिला सतत आनंदीचाच विचार तिच्या मनात येत असतो. तिला आनंदीबद्दल खूप काळजी वाटत असते, म्हणून ती एका ठिकाणी येऊन बसलेली असते आणि स्वतःचं दुःख लपवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथं व्यंकी भावनापाशी आलेला असतो आणि तो जेवणाचं ताट घेऊन तिला जेवण्याची विनंती करतो. भावना म्हणते की तुला माझ्या मनातलं कसं काय कळतं रे व्यंकी? घरामध्ये सर्व आनंदी असताना मी त्यांना दुःखामध्ये नाही टाकू शकत. आणि मग व्यंकी भावनाला प्रेमाने घास भरवत असतो. इकडं रवीची आई आनंदीला झोपेतून उठवत असते आणि म्हणत असते, ही महाराणी कशी झोपली आहे, आणि असं ती आनंदीला त्रास देत असते. आणि एके दिवशी आनंदी हळूच घराच्या बाहेर लंगडत लंगडत पडलेली आपल्याला पाहायला मिळते. इकडे रवीची आई रवीला आणि सगळ्यांना घरातल्यांना ओरडून सांगते की आनंदी कुठेच सापडत नाही आहे, आनंदी हरवली आहे. आणि आनंदी मात्र सगळ्यांच्या त्रासाला कंटाळून तिथून दूर पळून गेलेली असते. परंतु ती एका मोठ्या संकटात अडकेल का काय आणि तिला वाचवायला तिची भावना आई येणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.